सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त प्रश्नावली. प्रश्न 1. सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला? 3 जानेवारी 1931, 15 ऑगस्ट 1947, 3 जानेवारी 1831, 5 जानेवारी 1831. प्रश्न 2. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोठे झाला? A Naigaon Satara, B Narayangaon Pune, C Nashik, D Kolhapur. Savitribai Phule यांच्या पतीचे नाव काय? A Govindrao Phule, B Khandoji Phule, C Yashwant Phule, D Jyotiba Phule. महिला मुक्ती दिन केव्हा साजरा केला जातो? ए 1 जानेवारी, बी 3 जानेवारी, सी 26 जानेवारी, डी 30 जानेवारी. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव काय? A Govindrao Phule, B Bandoji Nevase, C Khandoji Nevase, D Shridhar Patil.